बोल बजरंग
बोल बजरंग बोल बजरंग बली की जय.
बली की जय.
वरती जायचं धाडस घेतेस, ग्रेट, हॅट्स ऑफ. किती थर लावले गेल्या वर्षी मॅक्झिमम?
सहा थर लावले आम्ही, तीन एक्के.
सहा तर तीन एक्के. आणि या वर्षी किती थरांची प्रॅक्टिस चालू आहे तुमची?
सात थराची.
सात थर. कॉन्फिडन्स आहे? प्रॅक्टिस वगैरे चालू आहे ना जोरात?
जवळजवळ नाही म्हटलं अठ्ठेचाळीस मुलांमध्ये आम्ही आठ थर लावलेले आहेत.
आणि जसं कोच सांगणार त्याच हिशोबाने सगळे मुलं वागणार. मुली काय आणि मुलं काय, मुला मुलींचा कोच सांगतो तसं मुली वागणार, मुलांचा कोच सांगतो तसं मुलं वागणार. आणि
आणि मी ॲज अन ॲक्टर बाहेर काम करतो आणि हे लोक मला एवढ्या वर्षात जेवढा रिस्पॉन्स देत आहेत ना, म्हणजे आम्ही यांच्या घरचाच पोरगा, खाण्यापिण्यापासून सगळ्या गोष्टी.
आणि आज आज आमचं मंडळ एवढं आठ थर, चार एक्क्याने आठ थर लावणारं पहिलं मंडळ आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अजय चव्हाण आणि आज मी इथे जोगेश्वरीमध्ये राहत असलेल्या माझ्या लाडक्या बहिणींना भेटायला आलेलो आहे. टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल. तर आज मित्रांनो, आज आपण जोगेश्वरीमध्ये शिवटेकडीमध्ये असलेल्या ह्या महिला म्हणजेच महिला रणझुंजार Govinda पथक यांना आज भेट देणार आहोत. रणझुंजार महिला दहीहंडी पथकाचे प्रशिक्षक श्री सूर्यकांत कदम आहेत. तर दादा, काय माहिती द्याल?
आमचा महिला Govinda पथक हा मला वाटतं जोगेश्वरीतला पहिला महिला Govinda पथक आहे आणि तो दोन हजार सातपासून आम्ही सुरू केला आहे. तर सातपासून सुरू केल्यापासून आतापर्यंत आम्ही सहा थर आरामात लावले प्रत्येक ठिकाणी. पहिले पाच थर लावले, त्यानंतर सहा थर लावायला सुरुवात केली. आता सहा थर लावल्यानंतर आता कंटी गेल्या वर्षीसुद्धा सहा थर लावले. यावर्षी आमचा थोडा विचार आहे की एक थर वाढवायचा, पण आता ज कसं होतं ते बघूया. प्रयत्न तर आम्ही नक्कीच करणार सात थर लावण्याचा. आमच्या प्रॅक्टिस आता एक दिवसाचा जरी प्रोग्राम असला दहीहंडी, तरी हा उत्सव जरी असला दहीहंडी एक दिवसाचा, तरी आम्ही दोन महिने प्रॅक्टिस करतो. महिला Govinda पथक हा दोन महिने. आता ह्या वर्षी आम्ही नाही म्हटलं तरी बावीस जूनपासून प्रॅक्टिस सुरू केली आहे. आणि या प्रॅक्टिसमध्ये आमच्या महिलामध्ये जवळजवळ बऱ्याचशा लहानशा मुली आहेत ज्या शाळा कॉलेजला जाणार आहेत, काही महिला आहेत ज्या आपल्या घर संसार सांभाळून मुलं बाळं सांभाळून इथे प्रॅक्टिस करायला आवर्जून येतात आणि रोज बरोबर दहा वाजता प्रॅक्टिसला येतात. रात्री दहा साडे अकरा बारा वाजेपर्यंत प्रॅक्टिस असते. त्यानंतर घरी गेल्यानंतर त्यांना त्यांचं घर सांभाळायचं असतं, मुलं बाळं सांभाळायची असतात. परत सकाळी उठून आपली कामधंदा रोजचा नित्यक्रम चालू करतात. असं करून असं करण्यासाठी पण दोन महिने लागतात. आता पहिला आमचा रणझुंजार महिला पुरुष Govinda पथकसुद्धा होता आहे आणि त्या Govinda पथकाला बघून बघूनच या मुलींना असं उत्साह वाटला की आपण का नाही करू शकत, आपण कुठे कमी पडतो का, म्हणून त्यांनी इथे Govinda पथक सुरू केला. आणि त्यानंतर बघता बघता आता जवळजवळ दोन हजार सातपासून सुरू केले. आता यावेळी त्या लहान लहान मुली होत्या एकदम जेव्हा दोन तीन वर्षाच्या होत्या, आता त्या मुली आमच्याकडे Govinda पथकामध्ये आहेत आणि त्या आता उंच उंच थरावर चढतात.
नाव काय तुझं?
ध्रुवी संदीप दाते.
जोरानी.
ध्रुवी संदीप दाते.
मग कितव्या थरापर्यंत जाते तू?
सहाव्या.
सहाव्या थरापर्यंत जाते. पण तुला भीती नाही वाटत? अजिबात नाही. म्हणजे तुला कॉन्फिडन्स आहे ना, इथे खालती ताई दादा सगळे असतात, ते तुला सांभाळून घेतील. मग आता कितवीला आहेस तू शाळेमध्ये?
बा सिनियर के जी.
बा बा म्हणजे काय बारावीला आहेस तू? सिनियर के जीला आहेस ना? कोणती शाळा?
अस्मिता.
अस्मिता, अरे वा, व्हेरी गुड. मग काय बनणार काय मोठेपणी?
डॉक्टर.
डॉक्टर, क्या बात है बेटा, all the best for your future.
माझं नाव किरण भूषण मोरे. अ, मी लहानापासून Govinda पथकामध्ये आहे. मी पहिला मुलांमध्ये एक्का होती. मुलांमध्ये मी सातव्या साव आठव्या थरावर चढायची. त्यानंतरला मग मोठी झाल्यानंतरला मग एक क्रेज असतं की दहीहंडीचं, ते मी त्यानंतरला मी मुलींमध्ये आली.
माझं नाव चैत्राली वाडेकर. मी गेली दहा ते बारा वर्ष या हंडीमध्ये सहभागी होते. ॲक्च्युली हंडी म्हणजे खूप जोशा जोश खेळण्याचा,
त्यामुळे मला खूप आवडतं दहीहंडी करायला आणि मी जॉब वगैरे सगळं फॅमिली वगैरे सांभाळून संध्याकाळी प्रॅक्टिसला येते.
माझं नाव अंकिता अपणकर आहे. मी इथे लास्ट तीन वर्षापासून इथे प्रॅक्टिसला येते आहे. मी मॅरिड पण आहे आणि सर्व सांभाळून, घर बीर सांभाळून मी इथे आज इथे प्रॅक्टिसला येते. रोज दहा वाजता मी इथे प्रॅक्टिसला पण येते.
ते प्रॅक्टिसमध्ये आल्यावर एक वेगळाच जोश असतो की जे सगळ्यांना भेटतो एक वर्षानंतर, जे एक तास दीड तास असतो तो प्रॅक्टिससाठी देतो आणि सगळ्या मित्र मैत्री मतलब जे मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी देतो, त्यामुळे अजून खूप भारी वाटतं.
त्याच्यामुळे वर्षातून एकदा येणारा सण आहे, आम्ही खूप वाट बघत असतो. माझी घरची फॅमिली आहे, त्याबरोबर ह्या सर्वसुद्धा आहेत, त्या आम्हाला वर्षातून एकदा मिळतात. आम्ही एकत्र येऊन चांगला काहीतरी संकल्प करतो आणि दरवर्षी एक एक थर वाढवत जायचा ट्राय करू. आतापर्यंत आम्ही सहा थर लावलेले आहेत, यावर्षीसुद्धा आम्ही आमचा चांगला प्रयत्न करू.
महिला असून सुद्धा आम्ही पुरुषांसोबत आम्ही इथे प्रॅक्टिसला येतोय. जसं काय पुरुष जसे पुरुषही करू शकतात तसे आम्ही महिलाही करू शकतो, इथे आम्ही दाखवून देतो. मला या सर्व माझ्या मैत्रिणींचा खूप सपोर्ट आहे इथे. इवन इथल्या रहिवाशांचाही आम्हाला खूप सपोर्ट मिळतो. आम्ही इथे लेट लेटपर्यंत आम्ही प्रॅक्टिसही करतो, बट कोणाची आजपर्यंत एकदाही कंप्लेंट आलेली नाही. त्याबद्दल मी सर्वांचा इथे खूप आभार मानते. इवन आमचा कोचचा जे आम्हाला प्रॉपर ट्रेनिंग देऊन इथे आम्हाला इथे सहा थर आम्ही गेल्या वर्षी जे लावले आहेत त्याच्याबद्दल आमचा खूप खूप आभार आहे या सगळ्या माझ्या मैत्रिणींचा.
तर तुम्ही दोघी टॉपर आहात का? तुम्ही दोघी टॉपच्या थराला असतात ना? अच्छा, काय नाव तुझं बाळा?
तन्वी संतोष साळवे. मी म्हणजे तीन तीन वर्ष झाले या Govinda पथकात आली आहे, रणझुंजार महिला Govinda पथक. मी टॉपला चढते. म्हणजे माझ्याकडून असं झालं आहे दोनदा तीनदा की माझ्यामुळे ट्राय अशी कॅन्सल झाली आहे, पण एवढा प्रयत्न करून की आमचे ट्राय लागले आहेत दोन तीन अशा जागेवर की आम्हाला आनंद झाला आहे त्या ट्रायचा.
तुला तुला आता कॉन्फिडन्स आला असेल, कारण का प्रॅक्टिस एकदम वेल इन ॲडव्हान्स तुमची चालू झालेली आहे आणि आता तुझा अनुभव पण आहे तुझ्या पाठीशी, बरोबर ना?
हो.
आणि तसं बघायला गेलं तर हा एकच दिवसाचा सण असतो, पण ह्याची प्रॅक्टिस दोन महिन्या आधीपासून चालू होते. मग दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे दहीहंडी संपल्यानंतर?
कधी असा सण येतो आणि कधी आम्ही असे प्रयत्न करतो की थर उंच उंचावर जाऊन दे आणि आम्हाला असं म्हणजे खूप लोक बोलले पाहिजे चांगलं की हा रणझुंजार Govinda पथक असं आहे.
एक दोन आणि तू तीन. ओके रेडी? तुम्ही सगळे बेसवाले ओके आहेत ना? रेडी. गणपती बाप्पा बोल बजरंग, जागेवाले की, जोगेश्वरी माते की, साईनाथ महाराज की. ओके हां, बेसवाले मान सरळ ठेवा. मला वाटतं तू जरा मागे हो, जरा मागे हो जरा. शाबास. चला वरती. तू एक पाय पुढे टाक, तो पाय तो पाय तो पाय तो पाय तो पाय. हां, हळू हळू. डिस्टन्स घ्या, डिस्टन्स परफेक्ट बरोबर करा. हां बरोबर. ओके का? घाई करू नका कोणी अजिबात. हां शाबास.
शाबास शाबास. गणपती बाप्पा. हवे ओके जो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. घाई करू नका. नऊ. आरामात उतरा, हळूहळू उतरा. पूर्ण वेळ घ्या, पूर्ण वेळ घ्या, घाई करू नका. आवाज बंद करा. हे ते तिघ जण कोण होते?
बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय, जगे वाले की जय, जगे वाले की जय, जोगेश्वरी माते की जय, साईनाथ महाराज की जय, हर हर महादेव, हर हर महादेव, बली की जय, बोल बजरंग बली की जय, जगे वाले की जय, हर हर महादेव, हर हर महादेव, ओम साई जय साई, ओम साई जय साई, वाले की जय, जगे वाले की जय, जोगेश्वरी माते की जय, साईनाथ महाराज की जय, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, जो बोले सो निहाल। मोरया, गणपती बाप्पा मोरया, बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय, जागे वाले की जय, माते की जय, जोगेश्वरी माते की जय, साईनाथ महाराज की जय। हर
आमच्या Govinda पथकाची सुरुवात दोन हजार तीन साली झाली. अ, पहिल्याच वर्षी आम्ही अ, पाच थराचा मानवी मनोरा रचला.
पाच थर लावले होते.
त्यानंतर जसे जसे दोन हजार सहा, दोन हजार सात, दोन हजार आठ साली आम्ही अ, जसे जसे थर वाढवत गेलो तसा तसा मुलांना कॉन्फिडन्स आला.
सहा, सात.
तेवढेच दोन हजार तेरा साली थराचा प्रयत्न यशस्वीरित्या पार पाडला.
त्या मुलांची थोडीशी फाटाफूट झाल्यामुळे थोडं जमाव आमचा कमी झाला आणि नंतर परत आम्ही दोन हजार मला वाटते एकोणीस नंतर आम्ही परत चालू केलं. म्हणजे त्यावेळेला आमचं प्रॅक्टिस फक्त आमची चालू होती इथे, पण दोन हजार एकोणीस वीस नंतर परत आम्ही चालू केल्यानंतर जसं जसं आता आमचं वर्ष वाढत जात आहे तसं आता दोन हजार चोवीसमध्ये आम्ही ह्या वर्षी गेल्या वर्षी सात लावून उतरवले होते, आता ह्या वर्षी आम्ही आठ लावून उतरवणार. आणि गेल्या वर्षी आम्ही आठ लावायचा प्रयत्न आम्ही चार एक्याने केला होता, थोडासा अनसक्सेस झाला, नाही असं नाही, पण यावर्षी आम्ही तो हंड्रेड पर्सेंट सक्सेस करणार.
मला फक्त एक अजून एक बोलायचं की इथे सगळ्या इथे पुरुषांमध्ये मुलांमध्ये वगैरे ही चिमुकली दिसते.
हो हो, ही आमची टॉपर आहे, ही आमची टॉपर आहे.
ही आमची टॉपर आहे, अच्छा अच्छा, काय नाव काय बाळा तुझं?
हां,
आरोही.
कितव्या थरापर्यंत जाते?
आठव्या.
आठव्या.
मग तुला आठव्या थरापर्यंत?
हां,
आणि किती वर्ष झाली?
चार वर्ष झाली म्हणा आम्हाला.
चार वर्ष झाली.
चार वर्षापासून. म्हणजे आता तुझं वय काय?
हां,
आता नऊ. मला भीती नाही वाटत, कारण मला माहिती आहे हे लोक मला पाडणार नाही, मला नीट सांभाळणार म्हणून.
अच्छा, मग आता काय तू कितवीला आहेस तू?
बस ओके.
मी आता चौथीला आहे.
मग तू मोठेपणी काय बनणार?
मी पायलट बनणार.
पायलट बनायचंय? कमर्शियल पायलट, कमर्शियल फ्लाईटचं pilot. Okay, all the best बेटा, ऑल the best.
दोन हजार चोवीस पार्ले महोत्सवामध्ये रणझुंजार Govinda पथक मुलांनी सेकंड रनरअपचं विजेतेपद मिळवलं होतं. त्यानंतर लगेचच प्रभादेवी येथे खासदार चषक ज्या ठिकाणी फर्स्ट रनरअप आपण पारितोषिक मारलं होतं. कॉन्फिडन्स यांचा अजूनही त्या दोन कॉम्पिटिशनमुळे अजून अप झाला आणि ह्यावेळी आमची अपेक्षा अशी आहे, अपेक्षापेक्षा शंभर टक्के आम्ही आठ थर लावून उतरवण्याच्या शंभर टक्के प्रयत्नामध्ये आहे आणि ते आपल्या देवाच्या आशीर्वादाने हे शंभर टक्के पूर्ण करणार ही मुलं, ही पूर्णपणे सगळ्यांना खात्री आहे.
मी संतोष मुणगेकर, रणझुंजार मंडळाचा कार्यकर्ता आणि Govinda पथकाचा एक सहकारी म्हणून एक खेळाडू. आज आमचा हा Govinda जवळजवळ आम्हाला वीस ते तेवीस वर्ष झाली. दोन हजार दोनपासून आम्ही हा स्टार्ट केला Govinda पथक आणि आज आम्ही आज आठ थरापर्यंत आमची मजल झालेली आहे. काही किरकोळ मुलं एकत्र येऊन आम्ही हा विचार केला. असं आमच्याकडे काहीच नव्हतं, नाही काही काही असं आमचं आर्थिक साह्य ना काही नाही काही नाही. स्वतःचा आम्ही आपलं एक एक विचार केला की आपण चार एक मुलं जमा करून हे करायचं आणि ते आम्ही त्यावेळेला आम्ही पाच थर लावले, जोगेश्वरी विभागामध्ये फिरलो. दुसऱ्या वर्षी तेच बघून Govinda पथक त्यावेळेला जोगेश्वरीमध्ये जास्त नव्हते. एक जयजवान एक माळाचा Govinda मोठा Govinda पथक होता, त्याच्यानंतर एक आमचं एक Govinda पथक स्थापन झालं पुरुषमध्ये आणि नंतर मग हळूहळू थोडे थोडे Govinda पथक चालू झाले. कमी मुलामध्ये आणि आठ थर लावण्यामध्ये हे हे विशेष आहे आमच्या मंडळाचं. अठ्ठेचाळीस मुलांमध्ये आठ थर लावलेला हा पराक्रम, हा विश्वक्रम नाही म्हणावं पण एक पराक्रम आहे, कारण पराक्रम आहे तो.
म्हणजे हे सगळं कोऑर्डिनेशन, डिसिप्लिन आणि सगळ्या कोच कोचनी सांगितलेलं ऐकतात सगळी मुलं, त्याचा रिझल्ट आहे आज.
आणि तो हां, हो, हां, आणि तेवढं हो तसं आहे. त्यामुळे खरोखर या मुलांचं एक कौतुक करण्यासारखं आहे की आज आजपर्यंत सगळी बहुतेक मुलं शाळा कॉलेजची आहेत, कोणी नोकरीधंदे आपले हे सगळं सांभाळून आपले हे हे करतात आणि शा शिस्तबद्ध सगळं, कुठेही काय त्यांचं असं हे दिसत नाही. आणि चांगली मुलं आहेत आपली, व्यवस्थित आहेत, चांगली हे आहेत. आज बघून आपला हा Govinda पथक आतापर्यंत आम्ही असं सांभाळलं आणि पुढे अशी आमची.
तरी मी या मंडळात दहा अकरा वर्षापासून असताना मी पहिला टॉपर होतो. आणि दहीहंडी आली की दोन तीन महिने असं वाटतं की कधी प्रॅक्टिस एकदा चालू होते आणि मी कधी मैदानात जाऊन म्हणजे थरात राहतोय असं मनापासून वाटतं. किंवा आपल्यामध्ये नवीन पोरं येतात त्यांना काय मी माझ्याकडून शिकवू शकतो काय, हे मला सतत वाटत असतं. आणि ह्याच्यामध्ये खूप मला एक्सपिरियन्स आला आहे. आणि हे रणझुंजार मंडळ हे म्हणजे माझं एक फॅमिलीच झालेली आहे, म्हणजे कुटुंबच आहे माझं. तर मला आतुरता असते या दोन महिन्याची की कधी हंडी येते आणि आपण सराव प्रॅक्टिस कधी चालू करतोय.
मग ज्या वेळेला दहीहंडीचा ऍक्च्युअल दिवस संपतो ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला कसं वाटतं?
दुसऱ्या दिवशी असं म्हणजे मनात एक चिंता वाटतेच की आता हे दोन महिने जे आपण जी मजा केली आहे ती आता परत करता येणार नाहीत.
परत वर्षभर नाही करत.
तरी कधीतरी आम्ही असे पिकनिक वगैरे करून तेवढ्याच पुरती होते, पण हे दोन महिने एकामेकाशी आम्ही पूर्णपणे जोडले जातो.
म्हणजे आता बघतोय ना इथे तुमचं पुरुष दहीहंडी पथक आहे आणि बाजूलाच इथे महिला दहीहंडी पथक सुद्धा प्रॅक्टिस करते. मग म्हणजे हा कॉन्फिडन्स त्या महिलांमध्ये कसा आला? म्हणजे तुमच्या प्रॅक्टिसला यायच्या त्या सगळ्या,
मै
हो, पहिले यायचे.
म्हणजे पहिलं आमचं जेव्हा.
म्हणजे पहिले म्हणजे त्या तुमच्या म्हणजे तुमच्या बरोबर असायच्या का?
हो हो, आमच्यावर असायच्या, यायच्या, फिरायच्या आमच्याबरोबर. त्यांना बघून बघून मग त्यांना ते वाटलं की नाही आपण करायला हवे काहीतरी.
अच्छा,
आणि त्या मुलींना मग ते वाटायला लागलं, उत्स्फूर्त झाल्या त्या. आणि आम्हाला त्यांनी सांगितलं आम्हाला की आम्हाला करायचे आहे, म्हणून आम्ही त्यांना जोगेश्वरीतलं हे पहिलं पथक आहे Govinda पथक आमचं, रणझुंजार Govinda पथक लेडीजचं. आणि त्यांनी पहिल्याच वर्षी पाच थर लावून जोगेश्वरी गाजवली होती. जोगेश्वरी नव्हे म्हणे मी म्हणतो ठाणा पण गाजवलं होतं त्यावेळेला.
पण बघतो ना की लहान लहान मुलं ती मोबाईलमध्ये गुंतलेली असतात, पण इकडची लहान मुलं मी बघतोय ना, सगळी जी लहान लहान मुलं जी आहेत इकडे ते एकदम इगर असतात प्रॅक्टिससाठी. आणि सिरियसनेस मी बघितलं इथे सगळ्यांमध्ये की प्रॅक्टिसला जे आल्यावरती एकदम सगळे एकदम वेल फोकस्ड आहेत सगळे इथे.
की मुली आमच्या आता सध्या पुण्याला फेमस आहेत. दोन चार वर्ष झाली आता ते पुण्या पुण्याला फेमस आहेत, कारण त्यांना तिथून बोलवणंच येतं दरवर्षीला, मानाची हंडी घ्यायला बोलवण्यात येतं त्यांना.
अच्छा, मग तुम्ही यावर्षी सुद्धा जाणार आहात का?
हो, त्यांना जाणार पाठवणार आम्ही त्यांना.
जय महाराष्ट्र. अं, जसं की आपण तुम्ही मागे माझ्या मागे मंडळ बघता, रणझुंजार मित्र मंडळ. इकडे मी दोन हजार चौदाला माझा मित्र बंड्या, आम्ही एका जिमला होतो, तो मला इकडे घेऊन आला. इकडे भरपूर सारे मंडळ आहेत, पण मी आत्तापर्यंत कुठे गेलो नाही. आता काही काही आमच्या मंडळातली पोरं बाहेर पण गेलेत, कारण की पोरं कमी आहे. पण जसं आमचे बंड्या काका बोलले की आम्ही अठ्ठेचाळीस पोरांमध्ये आठ ठरला होता, पोरांची घाणेरडी जिद्द आहे एकदम आणि लावतातच. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही इकडे आलात आणि यांना सगळ्यांना कॅप्चर केलं त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि आमच्या रणझुंजार मित्रमंडळाच्या चॅनलला आणि पेजला तुम्ही फॉलो करा. Thank you.
मनापासून काय करा, असं लक्षात घ्या की आपली फायनल एक्झाम आहे आणि फायनल एक्झामच्या वेळी आपल्याला पाच तर लावायला सांगितले आणि आपण कसे लढणार, एका ट्रायमध्ये सक्सेस झालं पाहिजे. आपण आपण नवीन नाही आहोत, समजलं? नवीन नाही आहोत हे लक्षात घ्या.
शांत डोक्याने काम करा. शाबास शाबास शाबास. चल चल वरती, आरामात आरामात, कंट्रोल. शाबास, अप, आरामात आरामात, शाबास शाबास.
तर मित्रांनो, माझ्या बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही बघितलं की इथे या मुलींनी आहे ना प्रॅक्टिसमध्ये पाच थर लावले आणि पाच थर उतरवले सुद्धा, आणि ते पण एकदम कडक.
माझं नाव महेश नारकर. मी रणझुंजार Govinda पथक आणि रण रण रणझुंजार मंडळाचा सदस्य आहे आणि Govinda चा एक गो Govinda ही आहे. मी दोन हजार बारापासून दहीहंडीमध्ये आहे. फक्त एवढंच की काही इन्सिडेंट्समुळे मी गत दहीहंडीपासून थरामध्ये नसतो, मात्र मी मॅनेजमेंटमध्ये नक्कीच असतो. आणि मंडळाबद्दल सांगायचं झालं तर मंडळा मंडळाबद्दल म्हणण्यापेक्षा हंड हंडीबद्दल सांगायचं झालं तर हंडी म्हणजे नुसतं फक्त एकावरती थर लावणं नाही आहे, तर शिस्त, जिद्द आणि चिकाटी या तिघांचा संग एक संगम म्हणजे हंडी. तसंच आपली जी हंडीला जी मुलं येतात, जे बाळगोपाळ येतात, तसे लहान लहान मुलं येतात, ती अगदी आमचा जो कोच आहे, प्रशिक्षक आहे, त्याच्या त्याच्या मा त्याच्या म्हणण्यानुसार सगळं असतं. तो जसा म्हणेल त्याच्यानुसार त्याचा ऐकतात, त्याच्या त्याच्या शब्दाला मान देतात. अगदी तो सगळ्यांपेक्षा लहान असू दे किंवा मोठा असू दे, आपल्यात म्हणतात महाराष्ट्र महाराष्ट्रीयन लोकांमध्ये म्हण आहे की आपल्याला मोठ्यांचं ऐकलं पाहिजे, मोठ्यांचा मोठ्यांचा आदर केला पाहिजे. इथे तसं काही नाही, आपण प्रत्येकजण एक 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 समान आहोत. मोठा असला तरी आपल्याला तेवढाच त्याला तेवढाच रिस्पेक्ट आहे आणि लहान असेल त्याला तरी त्यालाही तेवढाच रिस्पेक्ट आहे. फक्त आपण इकडे एक संघ म्हणून संघ म्हणून काम करत नाही, तर इकडे एक कुटुंब म्हणून काम करतो. आणि ज्यावेळेस आपल्याला सक्सेस कधी मिळतो, जेव्हा जिद्द, चिकाटी आणि कौशल्य तिन्ही गोष्टी एकत्र येतात त्यावेळेस संघ बनतो. आणि त्या संघाचा संघाला योग्य असा उमेदवार मिळाला किंवा प्रशिक्षक मिळाला तर त्याचं योग्य प्रमाणात त्याचं कौशल्य तो दाखवतो आणि त्याच्यानंतर सांघिक खेळ असतो, हा सांघिक खेळ पूर्णत्वाला येतो. तसंच आपण हंडीचं बघतो, तर आता हंडीमध्ये हा सूरज आमचा कोच आहे, त्याबद्दल तो, तो आहे आहे लहान लहान म्हणण्यापेक्षा तो सगळ्यां सगळ्यांना स एकत्र घेऊन चालणार आहे. पण त्याचं त्याचं कौ त्याचं कौतुक एवढंच की एक एक पॉईंट असा आलेला की हा हंडी करायची की नाही, इथनं आपल्याला सुरुवात झालेली. मग त्यावेळेस त्याने स्वतः खंबीर उभे राहून तसे आपली जी मंडळातली पोरं आहेत किंवा मंडळातले काही मोठी माणसं आहेत त्यांनी त्याला सपोर्ट केलं. पूर्ण मुंबईमधलं चार एक आणि आठ थर लावणारं पहिलं मंडळ आहे. तसंच यावर्षी आम्ही आठ थर लावून उतरवण्याचा हा संकल्प केला आहे ना, तो बाप्पाच्या चरणी आहेच आणि बाप्पा आम्हाला त्यासाठी सक्सेस देणार म्हणजे नक्कीच. बोला गणपती बाप्पा.
बोल बजरंग.
आज या ठिकाणी आपले युट्यूबर अजय चव्हाण, मी बोरिवलीकर हा त्यांचा चॅनल आहे, या चॅनलचे सर्वे सर्व इथे आज उपस्थित राहिले. त्यांनी आपल्या दोन्ही मंडळांचं शूट केलं यूट्यूबच्या माध्यमातून. त्याबद्दल आम्ही रणझुंजार पुरुष Govinda पथक तसेच रणझुंजार महिला Govinda पथक यांच्यातर्फे सहर्ष स्वागत करतो आणि आमच्यातर्फे एक छोटासा सत्कार आज आम्ही इथे यांचा करत आहोत. दे, दे. बंड्या नारळ दे ना. छत्रपती शिवाजी महाराज की महादेव.
अगदीच प्रेम असणार आहे, टेलिपॅथी येते, टेलिपॅथी जुळली खरंच.
<laughs> येस.
धन्यवाद, धन्यवाद, मी खूप आभार मानतो तुमचे सर, सर्वांचेच. तर मित्रांनो, प्रॅक्टिस, कोऑर्डिनेशन अँड परफेक्शन ते आज आपल्याला बघायला मिळालं. रणझुंजार महिला आणि रणझुंजार पुरुष Govinda पथक ह्यांचे मी खूप खूप आभार मानतो. त्यांनी आज मला एवढा मान सन्मान दिला आणि त्यांनी मला त्यांचा वेळ दिला आणि त्यांनी मला त्यांच्या प्रॅक्टिसमध्ये मला यायचा मौका दिला. तर रणझुंजार महिला आणि रणझुंजार पुरुष Govinda पथकला आपल्या चॅनलकडनं हार्दिक शुभेच्छा आणि या शुभेच्छा त्यांच्या त्यांच्याबरोबर सदैव असतील. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर त्याबद्दलच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि मित्रांनो, जर तुम्ही आपल्या मी बोरिवलीकर या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.